तेहतीस कोटी देवांच्या आधी हिंदू स्वराज्याच्या दैवताला, महाराष्ट्रावर भगवा फडकविणाऱ्या सिंहाला, त्या साडेतीनशे वर्षातल्या प्रत्येक क्षणाचा, सह्याद्रीच्या रांगांचा, महाराजांमुळे घेत असलेल्या मोकळ्या मराठी श्वासांचा मानाचा मुजरा.
तर मित्रांनो आपण गुंजवणे गावात आहे आणि इथं बाईक पार्क करतात. आम्ही तिथं बाईक पार्क केलेलं आहे. मित्रांनो राजगड जाण्यासाठी दोन वाट आहेत, एक म्हणजे गुंजवणे गाव आणि दुसरं म्हणजे पाली दरवाजा. पाली दरवाजाचा ट्रॅक आहे तो आरामात एक तासाच्या आतमध्ये तुम्ही गडावर पोहोचू शकता, पण जो गुंजवणे गाव आहे तिथून दीड तास तुम्हाला लागू शकतं. तर माझं म्हणणं आहे तुम्ही पाली दरवाजातूनच गडावर जा, खूप सोपा मार्ग आहे तो. ही वाट जाते चोर वाटेकडे आणि आपण ऑलमोस्ट पोहोचलो आहे. दोनशे मीटरचा फक्त ट्रॅक बाकी आहे आपल्याला, नंतर आपल्याला नुसतं चढाव करायचा आहे. तो गाइस हम लोग पहुंच चुके हैं फाइनली राजगढ़ के एंट्री पॉइंट. यहाँ देख सकते हैं यह है चोर वाट और यहाँ से हमको जाना है, फिर हम पहुँचेंगे पद्मावती माची. मित्रांनो आता आपण पोहोचलोय पद्मावती माचीजवळ आणि ही जी वाट आहे इथून आपला असं आत जायचंय. सरळ चढाव होता बघा, आणि जसं आपण आतमध्ये पोहोचणार हे बघा हा एवढासा पॅसेज आहे. ह्या पॅसेजमध्ये जसं आपण आतमध्ये ह्या पायऱ्या ह्या पायऱ्यातून आपल्याला आता वरती जायचंय. मित्रांनो आपण फायनल पोहोचलो आहे राजगडवरती आणि माझ्या मागे बघू शकता हे आहे पद्मावती तलाव. किती विशाल तलाव आहे बघू शकता. वरती आहे पद्मावती आईचं मंदिर, तिथं जाऊ आपण आईचा आशीर्वाद घेऊया, त्याच्यानंतर आपण राजगड एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो हा आहे सदरचा भाग, इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आतमध्ये मूर्ती आहे, पण सध्या ते बंद केलं आहे वाडा आणि इथून आपल्याला आता सुवेळा माचीला जायचं आहे. जे वाटेत आपल्याला फ्लावर्स दिसत आहेत तो एक नंबरचाच व्ह्यू आहे, म्हणजे सगळे गडाला ना एकदम साडी नेसल्यासारखं वाटतं बघा. तर फायनली मित्रांनो आपण पंधरा वीस मिनिटाच्या ट्रॅक नंतर पोचलेलो आहे चिलखती बुरुजजवळ. ती विशाल असं बघू शकता आणि ह्या पायऱ्यातून आपल्याला वरती जायचं आहे. सो मित्रांनो आपण चोर दरवाजातून आलो, तिथून ट्रॅक करत करत त्या सदरवरून हा ट्रॅक करत हा डुबा वरती चढलो आपण, डुब्यातून उतरलो. ते वाट दिसत आहे काय माहीत नाही तुम्हाला, पण तिथून उतरून आपण असं ह्या चिलखती बुरुजवरती आलेलो आहे. मित्रांनो हे आहे सुवेळा माचीचा एंड पॉईंट. इथून जर तुम्ही मागे बघा तर नादच वेळ. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे कालेश्वरी बुरुज, आपल्याला सरळ जायचं, त्याच्यानंतर आपण संजीवनी माचीला जाणार. पण त्याआधी इथे बघा ही विशाल तीन टाक आहे आणि याला तीन खांबे टाके असं म्हटलं जातं. हा तीन खांबे ह्या कारणाने म्हटलं असेल कारण इथे बघा हे असे खांबे दिसतात बघा, असे मे बी तीन खांबे असणार आणि आतमध्ये असं एक पॅसेज असणार, ह्या कारणाने म्हणू शकतात. किंवा तिथं एक टाकं, हे एक टाकं आणि ते टाकं, हे तीन पाण्याचे टाकं आहे. मित्रांनो जर तुम्हाला या झाडाचं नाव माहीत असेल प्लीज कमेंट करा, मला नाव माहीत नाही कारण पूर्ण गडावरती हेच फ्लावर्स दिसत आहेत. आणि आपल्याला बघा हे अशा गवतातून जायचं आहे, फुल घनदाट गवत आहे आणि हात आपलं वरती करू आणि लॉंग स्लीवचे कपडे घाला, ट्रॅक पॅन्ट घालून या, ट्रॅक पॅन्ट. वा खूप भारी ऊन आलं आहे, कडक ऊन मध्येच. आणि या साईडला तुम्ही बघू शकता, मी त्या साईडला बघतच नाही, मी फक्त वाट फॉलो करत चाललेलो आहे.
कारण ओ भाई साहब एक नंबर व्यू है यार, खत्म खत्म व्यू है, बहुत सही व्यू है यहाँ का। कालेश्री बुरुज है ना, वहाँ पे लोग कोई जाते नहीं क्योंकि रास्ता देख सकते हैं आप, ज़रा सा घनदाट जंगल से, इसके लिए थोड़ा रिस्की भी है। और लोग यहाँ से नहीं, जो बाले किले का सदर है ना, वहाँ से लोग जाना प्रेफर करते हैं, वो रास्ता भी अच्छा है। हम बस टाइम सेव करने के लिए ये रूट फॉलो करते हैं। सो गाइस, हम लोग इस जंगल से आए और अब जा रहे हैं कालेश्री बुरुज देखने के लिए। लोग यहाँ पे आते ही नहीं क्योंकि यहाँ पे रूट ही नहीं है, बहुत जंगल से आना पड़ता है। लेकिन अगर राजगढ़ आ रहे हो तो पूरा राजगढ़ एक्सप्लोर करना है, इसीलिए हम लोग जहाँ पे मतलब छोटी छोटी चीज़ें उस तरफ जा रहे हैं। टाइम लगता है लगने दीजिए, लेकिन राजगढ़ पूरा एक्सप्लोर करेंगे हम लोग। तर मित्रांनो, हे कालेश्री बुरुजजवळ असं एक तुळशीसारखं केलं असं वाटतं मला, तुळशी वृंदावनसारखं। आणि समोर नंदी महाराजांची मूर्ती देखील आहे आणि इथला हा व्यू। सो गाइस, अब हम जा रहे हैं संजीवनी माची। संजीवनी माची जाने के लिए हमको वहाँ पे वो बुरुज दिख रहा है तटबंदी का, तो वहाँ से हमको ऊपर चढ़ना है। फिर वहाँ से वो वाट है, उसी वाट को फॉलो करते वो जो तटबंदी दिख रही है उसी तटबंदी से हमको आगे जाना है एंड पॉइंट तक, और वो है संजीवनी माची। थोड्या महिन्यांना खूप भारी फ्लावर्स निघणार इथं बघा, ऑलमोस्ट थोडे निघायला लागले। ही वाट खूप रिस्की वाटते, इथून येणं एकदम टाळातून छोटासाच पॅसेज आहे, तिथून आपण चाललो आहे। आमचे भाऊ समोर आहेत वाटाड्या, तिथं एकदा आले होते, त्या कारणाने आपण ते तेच आपला वाट दाखवत दाखवत घेऊन चाललेत। आपला मोठा ट्रॅकर माणूस आहे, त्याला सगळं माहिती आहे, त्याला त्याच्यासोबत आपण हा ट्रॅक करतोय आज। गाइस, थोड़ा रिस्की है ये यहाँ पर आना, हम लोगों ने मे बी डिसीजन रॉन्ग लिया होगा यहाँ पे आने के लिए, लेकिन यस फाइनली एक रूट मिल गया हमको ऊपर चढ़ने के लिए।
हा बघ भेटला. ये.
देख सकते हो सब जगह ग्रास ही ग्रास है और ऑलमोस्ट शोल्डर तक आ रहा है, फिर भी चढ़ते जाना है। लेकिन अच्छा हुआ एक छोटा सा मिल गया रूट, इससे हम लोग ऊपर जाएंगे बाले किले तक। ये बघा, हे पेशंट डेंजर आहे, अरे बापरे, कोणतरी ट्रॅकर मंडळी गेला असेल इथून, त्या कारणाने सगळे तुटलेच बघा। अरे बापरे
ते बरं आलं.
भाई साहब, अब मैं जाता था नीचे।
हे बघ, इथनं वाट आहे, इथनं अशी.
हा इथून वाट आहे,
हां, ठीक आहे बरं.
वाट दिसेना तरी पण चालला। उगाच ह्याच माणसाने आपल्याला ह्या वाटेतून इकडे आणलेलं आहे, हाच माणूस जबाबदार आहे, कारण इथे ही वाटच नाही, ही वाट अशीच केलेली आहे। ट्रॅकची सवय म्हणून हा कुठून पण घेऊन चाललेला आहे माणूस। पावसा कारणाने इथं वाटच नाही ॲक्च्युली, पूर्ण गवतानच भरलेली आणि पाणी पडून पडून स्लिपरी झाली पूर्ण।
स्लिपरी झाले, सावकाश ये. ए बरा
हा काय नाही, हळू येते, टेन्शन घेऊ नको। ओके, हे बघा अजून वरती चढायचे।
ये.
येस, खालून आलोय आणि आपण वरती जायचे।
आता आल्या शिड्या,
Too much too much adventure.
आता आल्या
Yes.
आल्या शिड्या.
आल्या सीड्या असं म्हणत म्हणत आपल्याला घेऊन आल्या.
अरे आया का शिळ्याच खालती आहे बघ.
ओके सो गाइस, यहाँ पे मुझे एक फ्लावर दिखा है जो मुझे पूरे फोर्ट पे नहीं दिखा. हे बघा मित्रांनो, हे झाड, हे प्लांट मी कुठंच बघत नाही. गडावरती एवढं फिरलो आता, हे कुठंच नाही, फक्त इथंच आहे. फाइनली हम पहुंच चुके हैं जो मेन रूट है बाले किले का, वहाँ पहुंच चुके. सो गाइस, अब हम जा रहे हैं संजीवनी माची की तरफ और संजीवनी माची जाने के लिए ये छोटा सा टहलनी बुरुज है, देख सकते हैं, और इतना पैसेज है. यहाँ से हमको आगे जाना है, वहाँ से हमको संजीवनी माची दिखेगी. तर मित्रांनो, आता आपण आहे ऑलमोस्ट टॉपवरती टेहलनी बुरुजच्या आणि खालतं तर खूप डीप आहे, पण माझ्या ह्या साईडला बघा तर ह्या साईडला आहे संजीवनी माची. खूप भारी असा व्ह्यू आहे ना बघा मित्रांनो. मित्रांनो, माझ्या समोर तुम्ही बघू शकता तो आहे तोरणा आणि जर ह्या साईडला बघा तर तो बघा, तो दिसतोय तो आहे सिंहगड आणि ह्या साईडला आहे हा राजगड. राजगडवरून तुम्ही तिन्ही गड एकत्र बघू शकता. खूप भारी व्ह्यू आहे. आपल्या बालेकिल्ल्याला जायचं अजून बाकी आहे. दोन वाजलेले आहे, तर दोन अजून तीन चार तास आहे आपल्या, तर तीन चार तासात आपला पूर्ण राजगड एक्सप्लोअर करायचा आहे. आपल्याला जायचं आता संजीवनी माची, तर डायरेक्ट आता भेटूया संजीवनी माचीजवळ. तर मित्रांनो, आपण त्या वाटेतून आलेलो आहे आणि इथे बघा इथे तोरणा. तर ही जी वाट आहे ती जाते तोरणाकडे. यहाँ एक दरवाजा है जो तोरणा के डायरेक्शन पे जाता है. यहाँ से आप ट्रैक कर सकते हैं राजगढ़ टू तोरणा. मैं अभी आपको व्यू दिखाता हूँ. ये डोर था. मित्रांनो, जसं आपण त्या दरवाजातून बाहेर आलो, आपल्याला ह्या वाटेतून असं. मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही डबल तटबंदी. आता समजा शत्रूने वारा केला खालून आणि तोफ्याच्या वाऱ्याने समजा ही तटबंदी तुटली, तरीही इथं सेकंड तटबंदी आहे. आणि तटबंदी साधी छोटी नाही बघा, किती डीप आहे बघू शकता तुम्ही मित्रांनो, खूप डीप ही तटबंदी आहे. आणि नंतर परत चढाव उतार, मी कारण तिथून मी आलो आहे, तर ही जी तटबंदीची वाट आहे ना ती चढाव आहे, परत उतार आहे, चढाव उतार. आणि असं जागोजागी ना ते बघा समोर तुम्हाला दिसतंय का तो बघा तिथे एक डोर आहे. सो तो डोर तुम्हाला परत खालती घेऊन जाणार आहे. कन्फ्यूज करण्यासाठी ॲक्च्युली तो डोर आहे, दुसरीकडे घेऊन जाणार नाही तुम्हाला तो. फायनली आपण पोहोचलोय संजीवनी माचीजवळ. खूप भारी वारा मारतोय मित्रांनो इथून. हे जे झांगे आहेत ना, हे झांग्यातून खूप खतरनाक वारा मारतोय. आणि इथून तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ओ हो, खूप भारी व्ह्यू, खतरनाक वारा मारतोय मित्रांनो, खतरनाक. मित्रांनो, लवकरच आपल्याकडे पाऊस पडणार आहे, कारण बघा इथपर्यंत पाऊस आला, थोड्या वेळात आपल्याकडे भिजणार आहोत. आणि माझ्या समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, आपण ट्रॅक तिथून स्टार्ट केला आहे. तो कॉर्नर दिसतो बघा पद्मावती माची, तिथून ट्रॅक स्टार्ट केला. तिथून आपण हा जे बालेकिल्ला आहे, बालेकिल्ल्याच्या मागून तिकडून आपण त्या साईडला गेलो, तो आहे सुवेळा माची. सुवेळा माचीतून आपण इथून हे जे बुरुज दिसतंय बघा, ह्या बुरुजाला फॉलो करत करत ह्या पोशातून तिथून आपण आता संजीवनी माची आलो आहे. चाललेलो आहे बालेकिल्ल्याकडे, पण सडनली हा पाऊस स्टार्ट झालेला आहे. त्या कारणाने लवकरच लवकर आपल्या इथून निघायला लागणार. तोरणाकडून पाऊस पडतोय, आपण जर इथं वरती पोहोचलो तर मग हा पाऊस आपण स्किप करू शकतो. त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर इथून निघावं लागेल. मित्रांनो, आपण संजीवनी माची करून आलेलो आहे. संजीवनी माची नंतर आता आपण चाललोय बालेकिल्ल्याला. बालेकिल्ल्याकडे जाताना इथे बघा, ही रानात लपलेली वाट आहे, कारण तुम्ही इथं हे बघा, हे पायऱ्या दिसतात बघा, तसंच या वाटेतून आपल्याला पुढे जायचं आहे, सावकाश जावं लागणार, कारण कसं आहे पावसा कारणाने ही वाट आहे ना ती थोडीशी स्लिपरी झालेली आहे आणि उलट इथे काही दिसत तर नाही, तर आपल्याला वाट करत करत जायचं इथून. हे बघा इथं थोडं, हे बघा थांबा, छोटीशी वाट खालती घेऊन जाऊ शकतो आपल्याला. ओके, आता या साईडला एक वाट आहे, तर गवताला नाही, गवताला नाही जायचं, पण चला एक पूल घ्यायचा आपल्याला जोरदार आणि पाय ठेवत ठेवत वरती जायचं. आम्ही जे डेंजरस स्टंट करत आहे कृपया तुम्ही नका करू मित्रांनो, रिस्की आहे, कारण पायाखालती काहीच दिसत नाही, तरी पण आपण हा ट्रॅक करत आहे. तर मित्रांनो आपण संजीवनी माचीतून आलेलो आहे. संजीवनी माचीतून जसा ना हा आहे बालेकिल्ला, तो समोर दिसतोय तो आहे पाली दरवाजा. आपण तिथं ऑलरेडी गेलो होतो. त्याच्यानंतर तो समोरचा एरिया आहे तो आहे पद्मावती माची आणि तिथंच एक चोर दरवाजातून आपण ट्रॅक करून वरती आलो होतो. ह्या साईडला आहे कालेश्री बुरुज, तो त्या साईडला दिसतोय बघा, तिथं आहे कालेश्री बुरुज. त्याच्यानंतर मित्रांनो जो वरती टोक दिसतोय तो आहे डुबा, डुबातून आपण खालती उतरलो. त्याच्यानंतर आहे सुवेळा माची. अशा प्रकारे आपण पूर्ण राजगड फिरलेलो आहे, म्हणजे एक सर्कल मारलेला आहे बघा, तिन्ही माची आहेत ना आपण फिरलेलो आहे. खूप भारी होता एक्सपिरियन्स. थोडं धावत धावत हा ट्रॅक करावा लागला, कारण एका दिवसात हे तिन्ही माची होत नाही. मोस्टली मी ट्रॅकर बघितले ते स्टे करतात, तर आम्हाला कसं एका दिवसात पूर्ण राजगड बघायचा होता, त्या कारणाने झालं, वर्थ it झालं आहे. खूप भारी होता हा ट्रॅक. तुम्ही नक्की सप्टेंबर मंथला व्हिजिट करा राजगड. मित्रांनो हे फ्लावर्स बघा यार, सगळीकडे बघा, इथं अवतारसारखा व्ह्यू वाटतो, अवतारसारखा पूर्ण डोंगराला घेतलेले त्याने बघा, खूप भारी व्ह्यू आहे इथला. तर मित्रांनो आता आपण चाललोय बालेकिल्ल्याकडे. बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी हे जे रेलिंग आहे ते धरून धरून आपल्याला वरपर्यंत जायचं आहे. बालेकिल्ल्याला जाण्यासाठी हा थोडासा डेंजरस पण नाही, पण ठीक आहे, तुम्ही हे जे मेटलचे रॉड आहे त्यांना धरून धरून वरती जाऊ शकता, एवढं पण हे नाही. फक्त जेव्हा विकेंडला येता तेव्हा खूप गर्दी असते, त्या कारणाने थोडं इथं प्रॉब्लेम होतो, कारण ॲट अ टाईम एकच व्यक्ती येऊ शकतो खालती. मित्रांनो जर तुम्ही तिकोनाला गेला असाल, तिकोनाच्या कशा पायऱ्या होत्या तशाच पायऱ्या आहेत, पण ह्या थोड्याशा डिफरंट आहेत, कारण इथं धरण्यासाठी थोडासा विषय वेगळा आहे. हे बघा, धरताना थोडा प्रॉब्लेम होतो, त्यासाठी सावकाश आहे इथं. मित्रांनो हा एक डिफिकल्ट पोर्शन आहे गडाचा बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी, कारण डायरेक्ट स्टीप चढ आहे वरती बघा, आपल्याला तिथे जायचं. तर मी पहिलं जातो, त्याच्यानंतर मित्र येईल. तर चला मित्रांनो सावकाश जाऊ इथून.
तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे बालेकिल्ल्याकडे आणि इथून आपल्या एंट्री करायचं, पण तुम्ही दोन्ही साईडला बघू शकता हे विशाल असे बुरुज खूप चांगल्या कंडिशनमध्ये अजूनही आहेत. आणि पायातून आपल्याला आता वरती जायचं आहे. मित्रांनो आपण बालेकिल्ल्यावरती पोहोचलो तर आहे, पण बालेकिल्ल्यावरती सगळीकडे झाडं पसरले आहेत, हे बघू शकता. आणि तिकडे एक पिंकिश कलर एक कवर झाला बघा गड पिंकिश कलरने. आणि तिथेच आता आम्ही गेलो होतो, पण तिथे ना एक मोराचा आवाज होता का रानमांजर होतं, कन्फ्यूज आहे आम्ही. तेच आता आम्ही एक्सप्लोअर करण्यासाठी तिथं चाललेलो आहे. जर मोर दिसला तर मग नादच होणार आहे, रानमांजर दिसलं तर मग रानमांजर काय भीती वाटते, कारण ही जी गवत आहेत ती खूप मोठी झाली आहेत आणि ह्या गवतात कसं साप वगैरे असतात, त्याचीच एक भीती आहे, बाकी काय नाही. पण दुसरं म्हणजे ही गवतात खाजले सुटते त्या. मित्रांनो हे बघा ते फ्लावर्स पूर्ण राजगडवरती पसरले आहेत ते फ्लावर्स, खूप भारी वाटतं हे बघायला. मित्रांनो आपण सुव्या माझ्यातून असा ट्रॅक करत करत आलो, ह्या डोंगरावरून आलो, चढलो, खालती उतरलो, इथून हा पॅसेज आहे. त्याच्यानंतर असं ह्या खालच्या वाटेतून सरसर करत पुढे गेलो, त्या संजीवनी माची, संजीवनी माचीतून नंतर परत आलो, रिटर्न फिरलो, ह्या साईडला आहे पद्मावती माची, त्याच्यानंतर आपण बालेकिल्ल्यावरती आलो. तर मित्रांनो आपण पोचलो आहे बालेकिल्ल्यावरती आणि बालेकिल्ल्यावरती खूप सारे वाड्याचे अवशेष आपल्याला बघायला मिळतील. हा एक वाड्याचा अवशेष आहे, खूप सारे वाड्याचे अवशेष इथे बघायला भेटतात. मित्रांनो इथे बघू शकता, इथे लिहिलं बघा, सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्य हे पावन झालेलं आहे तरी वास्तूत. मित्रांनो जर तुम्ही ह्या बालेकिल्ल्यावरती येत असाल तर इथे आपले चप्पल काढून या, कारण कारण स्वतः इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं. हाच छत्रपती शिवाजी महाराजांचा वाडा होता बालेकिल्ल्याचा आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे पंचवीस वर्ष वास्तव्य होते. मित्रांनो आता आपण ह्या जंगलातून चाललेलो आहे. चंद्रकोर तलाव, बालेकिल्ल्यावरती एक चंद्रकोर तलाव आहे. त्याला चंद्रकोर तलाव ह्या कारणाने म्हटलं आहे कारण त्याचा जो आकार आहे तो बरोबर चंद्रासारखा असा कर्व आहे. तुम्हाला दाखवतोस तर वाट एवढं पण काही डेंजर नाही. मस्त आपण एका दिवसात पूर्ण राजगड एक्सप्लोअर केलेला आहे. जंगलातून, घनदाट जंगलातून, रानातून वाट करत करत आपण एक्सप्लोअर केलेला आहे हा राजगड. आता पडलो असतो बघा. आणि हा होता शिवकालीन सगळे बाजारपेठ होती, पण आता सध्या पाऊस होता, रान आलंय सगळे बघूया. पण हा सगळा जो एरिया होता तो बाजारपेठ होता.
फायनली आपण पोचलेलो आहे चंद्रकोर तलावाजवळ. बघू शकता सडनली मस्त धुका आलेला आहे बघा. आणि धुक्यासमोरच हा समोरचा तलाव एकदम मस्त कर्व केलेला बघा. अर्धा चंद्र कसा असतो बघा, जसा अर्धा चंद्र असतो तसा हा कर्व आहे. त्या एकाने याला चंद्रकोर म्हटले. त्या साईडला पाठसाईडला तीन चार तलाव आहेत. हे ना गौरीच्या टायमाला फ्लावर्स आणतात बघा. तर तुम्ही कोणी कोकणात असेल तर तुम्हाला समजून जाईल एक्झॅक्टली काय आहे ते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पूर्ण राजगड एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा विसरू नका. शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटू असल्याच कुठल्या तरी इन्फॉर्मेशन भरल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.